मराठा आरक्षणाबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीनंतर निर्देश. आंदोलनाच्या दबावामुळे मराठा आरक्षणाचा जीआर, भुजबळांचा सरकारसोबतच जरांगेंवर निशाणा. जीआर विरोधात कोर्टात जाण्याचा निर्धार कायम. मराठा आरक्षणाचा जीआर रद्द करेपर्यंत ओबीसी उपसमितीला मानणार नाही. लक्ष्मण हाकेंचा निर्धार. ओबीसी महासंघाच्या भूमिकेला विरोध. उपराष्ट्रपती पद निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात. पंतप्रधान मोदींनी बजावला हक्क. एनडीएचे राधाकृष्णनंतर इंडिया आघाडीचे सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीची नवी खेळी. बी सुदर्शन रेड्डींच्या नावापुढे उभी दांडी मारून खासदार करणार मतदान. मतफुटी टाळण्यासाठी रणनीती. विनापरवानगी फोटोंचा गैरवापर करणाऱ्या सोशल साईट विरोधात ऐश्वर्या रायची कोर्टात धाव. तात्काळ फोटो हटवण्याचे दिल्ली हायकोर्टाचे निर्देश. पौर्णिमा ग्रहणाच्या संयोगात 19 बाहुल्यांचा भानामती उतारा. कुरुंदवाडमध्ये खळबळ. सांगलीत मुस्लिम समाजाची हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त भव्य सद्भावना शोभायात्रा. कृष्णा नदीत दिसली भली मोठी मगर, झेप घेताच कॅमेऱ्यात कैद झाला थरारक नजारा. वाल्मिक कराड असलेल्या बीड जिल्हा कारागृहातील जेलरचा आणखी एक प्रताप. शिक्षा झालेल्या कैद्यांकडून वैयक्तिक कामे. जेलरची गाडी धुतानाचा कैद्यांचा व्हिडिओ आला समोर.